आधीचे मूवीज कसे एकदम सिम्पल असायचे, गावात shoot केलेले असायचे, पण आताचे मूवीज बाहेरच्या देशात shoot केले जातात. त्याचं कारण काय?
हम्म.
तिकडे स्वस्त आहे का प्रोडक्शन?
नाही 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 कारण ते नाहीये. मी पहिल्यांदा मी सुरुवात मीच केली होती ती ती अन ती एक सिनेमा होता माझा, सोनाली कुलकर्णी, मी, प्रार्थना बेहेरे, मृणाल कुलकर्णींनी डिरेक्ट केली होती film.
हा हा. हो, ती
आम्ही लंडनमध्ये त्याचं shoot केलं होतं. त्याच्यानंतर बरेच फिल्म्स तिथे झाल्या मराठी. ऑफकोर्स हे बघ, तिथे युके सबसिडी आधी मिळायची, युके टॅक्स रिबेट द्यायचा तुम्हाला सबसिडी, जसं गव्हर्नमेंट तिथे सबसिडी देतं तसं तिकडे पण द्यायचे, युके मध्ये द्यायचे.
युके द्यायचे.
पण आता ते बंद झालेलं आहे. लोकांना ज्यांना वाटते की पुष्कर जोग युके मध्ये shoot करतो कारण सबसिडी मिळते, असं नाहीये.
हम्म.
सबसिडी मिळणं आता बंद झालेलं आहे युके मध्ये. आणि ही हार्दिक शुभेच्छा फिल्म मी अँमस्टरडॅम आणि पॅरिसमध्ये shoot केलं, जिथे काही सबसिडी मिळत नाही. मला एक प्रश्न आहे, युके मध्ये केलं आम्ही shoot, तिथे सबसिडी आम्हाला मिळाली, मग काय आम्ही चुकीचं केलं?
हम्म.
रेव्हेन्यू आहे ना तो, तिकडनं पैसे आले का इकडनं आले का कुठनं आले?
हो.
तुम्हाला काय, तुम्ही दोनशे रुपये देत नाही तर थिएटरला लोक जाऊन, आणि तुम्ही त्या कोल्ड प्लेच्या कॉन्सर्टला बारा बारा हजारची तिकीट काढता, अडीचशे रुपयाचं तिकीट आहे रे मराठीचं, ते सुद्धा परवडत नाही तुम्हाला.
स्पॉन्सरला जायला. हो. ते पण शंभरच करतात कधी कधी.
मग आम्हाला रेव्हेन्यू कुठनं? मग आम्ही का नाही घ्यावं युके सबसिडी? पण आता ते बंद झाले, आता राम भरोसे सगळं.
हम्म.
<laughs>
<chuckles>